मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेचा 10वा हप्ता कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पाहू शकता 2 मेला जे 2 शासन निर्णय जाहीर करण्यात आले आहेत यानुसार या योजनेचे जे निधी आहे हा हप्ता जो आहे वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती आणि देण्यात आल्यानंतर लगेचच जो हप्ता आहे हा जमा करण्यात आला आहे. पाहू शकता या संदर्भातला हा जो शासन निर्णय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महिला आणि बालविकास विभाग यांच्या अंतर्गत 2 मेला हा शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार पाहू शकता राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात ही योजना अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर आपण प्रस्तावना पाहिलेलीच आहे. शासन निर्णय पाहू शकता 2025-26 या आर्थिक वर्षात लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील घटकांसाठी मागणी क्रमांक N3 लेखाशीर्ष यानुसार पाहू शकता सहाय्यक अनुदान वेतनेवर या उद्दिष्टाखाली 3960 कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी 410.30 कोटी अक्षरी इतकी जी निधी आहे वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता योजनेवरील खर्चासाठी उपसचिव महिला आणि बालविकास विभाग मंत्रालय मुंबई हे नियंत्रण अधिकारी तसेच कक्षाधिकारी महिला आणि बालविकास मंत्रालय आहार आणि संवितरण अधिकारी राहतील. आता यामध्ये पाहू शकता वितरित करण्यात आलेला निधी आहारण संवितरण अधिकारी यांनी आवासीय वैयक्तिक ठेव लेखा या प्रणालीद्वारे मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया या खात्यामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने कार्यवाही करण्यास सांगण्यात आली होती. यानुसार पाहू शकता पूर्ण डिटेलमध्ये अशा असा निर्णय काल मंजुरी देण्यात आली आणि जाहीर करण्यात आला होता आणि त्यानंतर लगेचच त्याच दिवशी जो 10वा हप्ता आहे हा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ज्या बँक खात्यामध्ये आहे तो जमा करण्यात आलेला आहे. तुम्ही तुमचं SMS जो आहे बँक खाता चेक करू शकता की तुमचा जो लाभार्थ्यांचा जो हप्ता आहे 10वा हप्ता एप्रिल महिन्यासाठीचा हा जमा झालेला आहे का नाही. पाहू शकता जे नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं तर नवीन आर्थिक वर्षासाठी पहिला जो हप्ता असतो यावेळेला थोडासा लेट झालेला आहे, पण लेट असून सुद्धा पाहू शकता एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे हा मे महिन्याच्या पहिल्या 2च दिवसामध्ये बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. जर तुमचा जमा झाला नसेल तर तुम्ही अर्जदार लॉग इन सेक्शनमध्ये जाऊन यामध्ये तुमची जी स्टेटस आहे म्हणजे रिजेक्टेड आहे किंवा अप्रूव्ड आहे चेक करून त्यामध्ये काही इश्यू असल्यास तुम्ही संपर्क करू शकता, माहिती देऊ शकता. हेल्पलाईन नंबर इथे उपलब्ध आहे. तर यामध्ये पाहू शकता हप्ता जमा झालेला आहे. जर जमा झाला नसेल तर तुम्ही स्टेटस चेक करणं आवश्यक आहे. अधिकृत संकेतस्थळावरून ते चेक केलं जाऊ शकतं.
या पद्धतीने कालचे जे दोन शासन निर्णय जाहीर करण्यात आले आहेत त्यानुसार हा हप्ता जमा करण्यात आला आहे. लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये हा जमा करण्यात आलेला आहे आणि तो चेक केला जाऊ शकतो. या संदर्भातली पुढची अपडेट म्हणजेच पुढचा जो हप्ता आहे मे महिन्यासाठीचा 11वा हप्ता, या संदर्भात सुद्धा अपडेट लवकरच प्राप्त होईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.